हाय मित्रांनो, मी कुणाल पवार स्वागत करतो आजच्या नवीन व्लॉगमध्ये. आणि माझा पहिला व्लॉग आहे हा, पहिला म्हणजे आजपासून मी सुरुवात करतोय. तर मला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि नवीन तुमच्या एका मित्राला, भावाला मदत करा. तर मित्रांनो, मी आहे आता घरी आहे तर बघू शकता, या आहेत शेळ्या, आपल्या गावाकडच्या शेळ्या. या आमच्या गाड्या ट्रान्सपोर्टच्या, या आमच्या बाईक, ही एक बाईक. तर मित्रांनो, मध्येच ते बाबा चक्कर मारतात रस्त्याने, त्यांना डॉक्टरने सांगितलेलं आहे, तर ते येऊन गेलेले होते, विचारत होते घराचं काम कोणाला दिलेलं आहे बा आणि कसं दिलेलं आहे. तर हे घराचं काम बघू शकता, खड्डे वगैरे करून ठेवलेले, मटेरियल वगैरे स्टील वगैरे सगळं आणून पडलेलं आहे आपलं. तर हे काम मित्रांनो असं दिलेलं आहे, हे मजुरीवरती काम दिलेलं आहे. आणि मटेरियल जे आपण म्हणजे मटेरियल आपण स्वतः घेणार आणि त्यांना फक्त मजुरीचे पैसे देणार, मटेरियल आपलं, अशा हिशोबाने आपण ते केलेलं आहे. जुनं घर तिकडे, नारळाचे झाडं, नारळ आता हल्ली लागलेले आहेत. तुम्हाला मी नारळ दाखवतो, जसं काही मी तुम्हाला दाखवलं. हे माझं घर, गाडी, गाड्या, बांधकाम चालू आहे आता नवीन ते. त्यानंतर हे कांदे काढले गेलेत. इकडचा हा पूर्ण प्लॉटिंग, हा नवीन नारळ, त्याच्यानंतर हा दुसरा एक नारळ, आणि तसंच बघा आता खूप सारे नारळ लागलेले आहेत. स्वतःचं जेव्हा स्वतःचे नारळ जेव्हा आपण तोडतो, पाणी पितो, खोबरं नारळ काढून ते खाण्याची जी मजा आहे ना ती वेगळीच असते आपल्या आपल्या यांची.
तर मित्रांनो, तिकडे ती मक्का काढलेली नाही, ती अजून तशीच पडलेली आहे. इकडे कांदे कापायचं काम चालू होतं. तिकडे ते गाई, छोटीशी गाई चरता आहेत. हे मागे छोटूसा घर. आता जो काम चालू आहे तो थोडा मोठा आहे, व्यवस्थित आहे, चांगला आहे, प्लॅनिंगने व्यवस्थित दिलेलं आहे, व्यवस्थित चाललं आहे ते. तर मित्रांनो धन्यवाद, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. मी तुम्हाला सगळ्या गोष्टी हळूहळू हळूहळू सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगणार आणि काही चुकलं, काही विसरलो, बाय चान्स काही आता नवीन नवीन आहे त्यामुळे मला थोडं बोलायला सगळ्या गोष्टी थोडं हे होईल. जशी जशी हळूहळू सवय लागेल व्यवस्थित बोलायला लागणार तुमच्याशी, व्यवस्थित ओळखून जाणार व्यवस्थित. तर जय शिवराय मित्रांनो, जय शिवराय. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.